नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या mission police bharti या युट्यूब चॅनल वरती. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या mission police bharti या युट्यूब चॅनल वरती. लक्षात घ्या मित्रांनो, अचानक लाईव्ह येण्याचं कारण हे आहे की आपण म्हटलं होतं की तुम्हाला फ्री क्लास पूर्णपणे भरती होईपर्यंत देणार आहे. ओके, आणि तो फ्री क्लास हा आपण भरती तुमची जोपर्यंत लेखी परीक्षा होत नाही तोपर्यंत आपण तुम्हाला देणारच आहे. ओके, पण सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही सर्वांनी फॉर्म भरण्याच्या जी वेळ होती आपली लास्ट पंधरा तारखेपर्यंत, त्याच्यामध्ये तुम्ही सर्व गुंतला होता आणि कालपर्यंत तुम्ही पेमेंट करू शकत होता, त्याच्यामुळे आपण क्लास बंद ठेवला होता. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यांनो, आपण उद्यापासून म्हणजे आठच्या नंतर उद्यापासून परत आपण तुम्हाला फ्री लाईव्ह क्लास देत आहे. लक्षात घ्या मित्रांनो, दिलेला शब्द आपण पाळलेला आहे. कारण का येणाऱ्या भरतीमध्ये जर एखाद्या विद्यार्थ्याला आमच्याकडून एक किंवा दोन मार्काचं जर सहाय्य झालं तर तो विद्यार्थी नक्की त्याच्या मेरिट मारू शकेल. या दृष्टिकोनातून आपण काय केलेलं आहे, एक थोडस फॉर्म भरण्याच्या मध्ये एक दहा दिवस आपण आपला जो फ्री लाईव्ह क्लास आहे तो बंद केला होता. परंतु मित्रांनो, आता आपण उद्यापासून फ्री लाईव्ह क्लास आणि झालेल्या प्रश्नपत्रिका आणि एकदम महत्वाचे महत्वाचे प्रश्न की जे परीक्षेला विचारलं जाईल ते आपण उद्यापासून घेऊन येत आहे. हे सांगण्यासाठीच मी अचानकपणे लाईव्ह आलो. ठीक आहे, सर्वांनी <clears throat> अं, सर्वांनी एकदा उद्यापासून लाईव्ह घ्यायचं का नाही? जर लाईव्ह घ्यायचं असेल तर एक लाईक करून लाईव्ह किती वाजता घ्यायचं आणि उद्यापासून जे आपण प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत, लक्षात घ्या, आमच्याकडे एकशे त्र्याऐंशी म्हणजे जवळजवळ दोनशेच्या आसपास प्रश्नपत्रिका आहेत, त्या सर्व प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आम्ही घेणार आहोत. ओके, उद्यापासून नक्की येणार सर्वजण लाईव्ह. उद्यापासून तुम्हाला टेलिग्राम जे आहे आपलं, त्या टेलिग्रामला तुम्हाला अगोदर सांगितलं जाईल की उद्यापासून किती वाजता क्लास आहे. पण आठच्या नंतर सर्वांनी काय करायचं आहे, तयार राहायचं आहे आपल्या mission police bharti या युट्यूब चॅनलवरती. ओके मित्रांनो, ठीक आहे, लक्षात घ्या बाळांनो, जो तुम्हाला शब्द दिला होता तो शब्द आम्ही पाळलेला आहे. फक्त दहा दिवस आपण क्लास बंद केला होता, कारण का तुम्ही फॉर्म भरण्याच्या त्या वेळेमध्ये तुम्ही गुंतलेला होता, त्याच्यामुळे आम्हालाही क्लास घेणं योग्य वाटत नव्हतं, कारण भरपूर विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम होते, चलन होत नव्हतं, फॉर्म सबमिट होत नव्हता, ईमेल आयडी येत नव्हता, ठीक आहे, चलन अडकत होते, त्याच्यामुळे विद्यार्थी डिस्टर्ब होता. त्याच्यामुळे आम्ही काय केलेलं आहे की क्लास दहा दिवस बंद केला होता, पण उद्यापासून आपण नक्की क्लास घेत आहोत. ओके, चला, हे सांगण्यासाठी मी तुम्हाला थोडंसं लाईव्ह आलो होतो. ओके बाळांनो, एवढंच सांगण्यासाठी मी लाईव्ह आलो होतो. उद्यापासून आपला क्लास मराठी आणि गणित आणि प्लस बुद्धिमत्ता या तिन्हीचंही लेक्चर तुम्हाला घेतलं जाईल. महत्वाचे महत्वाचे, सोपं कुणीही शिकवतं, जे तुम्हाला येत नाही, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे तेच आपण प्रश्न घेणार आहोत. ओके, चला थांबतोय या ठिकाणी. गणिताचाही क्लास आहे, मराठीचाही क्लास होणार. ओके, थांबतोय या ठिकाणी सर्व, कारण का तुम्ही सर्वजणच खूप दिवस भेट झाले नाही, त्याच्यामुळं असं वाटत होतं की घ्यायला पाहिजे, लाईव्ह घ्यायला पाहिजे, परंतु थोडंसं तुम्ही फॉर्मच्या फॉर्मच्या नादात असल्यामुळे आपण घेतलं नाही. ओके, चला सर्वांनी एक लाईक करायचं आहे आणि सर्वांना उद्यापासून आपण जो फ्री क्लास घेत आहे त्या सर्वांना <clears throat> माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या भरतीमध्ये त्यांचं काय व्हावं, सिलेक्शन व्हावं, हीच काल झालेल्या रामनवमीच्या चरणी प्रार्थना करतो. सर्वांना पुनश्च एकदा येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या जे भरती आहे त्याच्यामध्ये घवघवीत यश मिळो आणि mission police bharti आणि लक्ष्य करिअर अकॅडमीचं नाव त्यांना अख्ख्या महाराष्ट्राभर करो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि उद्यापासून तुमच्या सेवेसाठी, तुमच्या अभ्यासासाठी आम्ही तत्पर आहोत. फक्त एवढं लक्षात घ्या की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, फक्त घेणाऱ्याची झोळी ही फाटकी नसावी. उद्यापासून आपण परत त्याच जोशाने, त्याच जोमाने आणि नव्या उमेदीने काहीतरी करण्यासाठी आपण उद्या येत आहोत. ओके, एक लाईक करायचं सर्वांनी. सर्वांना गुड नाईट. जय हिंद, जय महाराष्ट्र.